ते बघा, दाह नकोसा सभोवताली, दाह नकोसा सभोवताली, चंदन लेपन लेवूया. ऊन लागलं तर दिवसभर आम्हाला थोडंसं. दाह नकोसा सभोवताली, चंदन लेपन लेवूया. दरवळण्याचा मोह अनावर, गंध कस्तुरी लावूया. जरापणाला जरा विसरुनी, जरापणाला जरा विसरुनी, हट्टी बालक होऊया. हवी कशाला छत्री वित्री, श्रावण सरीत न्हाऊया. आणि असले अंगण जरी वाकडे, असले अंगण जरी वाकडे, तोल सावरत नाचूया. बेसुराधिक सुरात थोडे, फिल्मी गाणे गाऊया. दाह नकोसा सभोवताली, चंदन लेपन लेऊया. आणि नको नको ते बेचव खाणे, नको नको ते बेचव खाणे, पथ्य नियम विसरूया. गोड धोड अन खमंग खाऊ, लाड जिभेचे पुरवूया. व्याधी दुखणे विसरू सारे, व्याधी दुखणे विसरू सारे, च्युइंगम मुखी चघळूया. जपूया अवयव थरथरणारे, मैदानावर खेळूया. आणि भ्रमणध्वनीवर निवांत गप्पा, भ्रमणध्वनीवर निवांत गप्पा, मैत्रिणीसवे बोलूया. जे न बोललो तेव्हा आता गुजमनीचे खोलूया. आणि संध्याकाळी मैफिल जमवू, संध्याकाळी मैफल सजवू, सुधाकराला झुलवूया. घरात सिंधू करील थय थय, माळून गजरा भुलवूया. आणि दाह नकोसा सभोवताली, चंदन लेपन लेवूया. दरवळण्याचा मोह अनावर, गंध कस्तुरी लावूया.
छान छान.
आमच्या.